हल्ली केस गळतीची समस्या ही कॉमन झाली आहे. 99% लोकांमध्ये केस गळती दिसून येते. आंघोळ केल्यानंतर बाथरूममध्ये केस, केस विंचरल्यानंतर कंगव्यावर केस, पुसल्यानंतर टॉवेलवर केस, हे सगळ्यांचेच दिसून येतात. आणि ही केस गळती थांबवण्यासाठी मी जिथे राहते तिथे आजूबाजूच्या परिसरामध्ये उपलब्ध असणाऱ्या 40 प्रकारच्या औषधी वनस्पतींपासून मी एक घरगुती तेल तयार केलं आहे, ज्याचं नाव आहे केशरक्षक.
या तेलामधील सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट आहे वडाच्या पारंब्या. आणि आमच्या इथे नदी शेजारी शेरणी नावाची एक वनस्पती आढळते जी खूप औषधी असते. त्यानंतर मी इथे तुळशीचे कोंब आणि पानं घेतली आहेत, कढीपत्ता घेतला आहे, वेगवेगळ्या प्रकारची जास्वंदीची फुलं घेतली आहेत आणि जास्वंदीची पानं देखील घेतली आहेत. माझ्या घरी असणारे बदाम मी इथे छानपैकी टेचून घेतले आहेत आणि वेगवेगळी सामग्री गोळा केली आहे. हे तेल बनवण्यासाठी मी केरळवरून खास कोल्ड प्रेस ऑइल मागवलं आहे आणि मग त्या तेलामध्ये सगळी सामग्री एकत्र करून छान उकळून घेतली आहे. मेथी आणि जटामासी केसाच्या वाढीसाठी खूप पोषक असतात. त्यानंतर कोरफड असेल, आवळा, जास्वंदीची फुलं आणि हो, काही सिक्रेट इन्ग्रेडियंट्स देखील आहेत बरं का. सगळं छान एकत्र करून घेतले. वेगवेगळ्या पावडरही मी इथे त्यामध्ये ॲड केल्यात आणि हो, रोजमेरी लीव्स देखील आहेत बरं का. त्यानंतर भीमसेन कापूर असेल, 5 वेगवेगळ्या प्रकारचे तेल असतील, सगळं छानपैकी एकत्र केलं आहे आणि तयार आहे माझं केशरक्षक हेअर ऑइल. नक्की वापरून बघा, तुमचे केस 100% गळायचे थांबतील. बाजारातल्या इतर तेलासारखं मी सांगणार नाही की अगदी गुडघ्यापर्यंत केस वाढतील, पण हो, केस नक्की वाढतील, केसांना छान चकाकी येईल, शांत झोप लागेल, कोंडा देखील कमी होईल. नक्की वापरून बघा.